नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ग्रुपला पाठवा. आजची बातमी.
ओके.
आज पेडगाव परिसरामध्ये जे काही वर्ण धरणा धरण क्षेत्रात जे वाढलेलं पाणी सोडलं होतं, त्यामुळे भीमा नदीचा जे काही वाढलेलं पाणी होतं, हे पाणी वाढल्यामुळे फुगारा अनेक ओढ्यांना मागे आला आणि नदीला सुद्धा मागे पाणी वाढल्यामुळे बऱ्याच शेतामध्ये पाणी गेलेलं आहे. आज तहसीलदार साहेब, बी डी ओ मॅडम, आम्ही सर्वांनी याची एकत्रित पाहणी केलेली आहे आणि ही पाहणी करत असताना ज्या ठिकाणी संपर्क तुटला अशा ठिकाणचे रस्ते पूर्ववत करण्याचे आदेश आपण पी डब्ल्यू डीला दिलेले आहेत. त्याचबरोबर जे क्षेत्र ओलिताखाली आलेलं आहे, पाण्याखाली आलं आहे, अशा क्षेत्राचे तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश आदरणीय तहसीलदार साहेबांनी दिलेले आहेत आणि त्याची अंमलबजावणी तत्काळ सुरू होईल. पण माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण आपलं जे काही शेतकरी म्हणजे किसान I D आहे, ॲग्री स्टॅक हे आपण सर्वांनी काढले पाहिजे. ते जर काढले नाहीत तर आपण ह्या सगळ्या अनुदानापासून वंचित राहाल, तर ते सुद्धा प्रक्रिया आपण सर्वजण पूर्ण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. आणि तुमची एक आज पेडगाव परिसरामध्ये जे काही वर्ण धरणा धरण क्षेत्रात जे वाढलेलं पाणी सोडलं होतं, त्यामुळे भीमा नदीचा जे काही वाढलेलं पाणी होतं, हे पाणी वाढल्यामुळे फुगारा अनेक ओढ्यांना मागे आला आणि नदीला सुद्धा मागे पाणी वाढल्यामुळे बऱ्याच शेतामध्ये पाणी गेलेलं आहे.
ओके.
आज तहसीलदार साहेब, बी डी ओ मॅडम, आम्ही सर्वांनी याची एकत्रित पाहणी केलेली आहे आणि ही पाहणी करत असताना ज्या ठिकाणी संपर्क तुटला अशा ठिकाणचे रस्ते पूर्ववत करण्याचे आदेश आपण पी डब्ल्यू डीला दिलेले आहेत. त्याचबरोबर जे क्षेत्र ओलिताखाली आलेलं आहे, पाण्याखाली आलं आहे, अशा क्षेत्राचे तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश आदरणीय तहसीलदार साहेबांनी दिलेले आहेत आणि त्याची अंमलबजावणी तत्काळ सुरू होईल. पण माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण आपलं जे काही शेतकरी म्हणजे किसान I D आहे, ॲग्री स्टॅक हे आपण सर्वांनी काढले पाहिजे. ते जर काढले नाहीत तर आपण ह्या सगळ्या अनुदानापासून वंचित राहाल, तर ते सुद्धा प्रक्रिया आपण सर्वजण पूर्ण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. आणि तुमची एक.